नमस्कार मित्र आणि मैत्रिणीनं तुमचं स्वागत आहे प्राजक्ता वॉइस या चॅनलवर चला आनला, आनला। तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात भाजीपाला आणला किराणा आणला तुझी गोळ्या औषधं आणली दळणही आणलं अजून काही राहिलं असेल तर आत्ताच सांग मी उद्या गावी गेल्यावर हे कार्ट तुला काही एक आणून देणार नाही नेहमी नुसतं इकडं तिकडं हुंदडत बसतं आणि काम सांगितलं की लागलेच अभ्यासाचं नाव पुढे चार पाच दिवस तू माझ्याशिवाय कसं निभावशील ते देव जाणे सदाने गावी जाण्यासाठी जय्यत तयारी करून ठेवली होती तुम्ही काळजी नका करू होईल सगळं ॲडजस्ट तुम्ही जाऊन या गावी निवांत तसं स्वारी गावी जाणार म्हणून जाम खुश दिसते एकदम नव्या नवरीला माहेरची ओढ असते तशी इतक्या वर्षानंतर सदाचा तो उत्साह बघून नीता म्हणाली मग असणारच मुळी तब्बल दहा वर्षांनी जातोय गावी अण्णा गेले आणि एकदाची नाळ तुटली ती कायमचीच इतकी वर्ष दुबईत होतो म्हणून जाऊ नाही शकलो आणि मुंबईत आल्यापासून नवीन घर याची नवीन शाळा नवीन ऑफिस या सगळ्या नवनव्या जुळवाजुळवीत चार पाच महिने उलटलेत पण गावाला जाणं झालं नाही आता कित्येक वर्षाने नशिबानं खडकेश्वराच्या पूजेचा पण मान आलाय त्यामुळे जाना तो बनता हे यार हे बोलते वेळी सदाच्या मनाला त्याच्या पहिल्या प्रेमाच्या आठवणींचा हलकासा स्पर्श होऊन गेला हो तेही खरंच तुमच्यासोबत मलाही यायची खूप इच्छा होती हो खूप वर्ष झालीत सुभद्रा काकींना भेटून अरूची परीक्षा नसती तर मी पण आलेच असते तुला तर सांगतोय सोबत ते कार्ट काय नशीब पाझरणार ते आपल्याला माहीत आहे सदाशिवच्या या वाक्यावर इतका वेळ पुस्तकात डोकं खुपसलेल्या अरुणने शेवटी बापाकडे डोळे वटारून पाहिलं आणि सदाशिव म्यूट मोडवर गेला आईने मुलांसमोर केलेला बापाचा उद्धार बघून थोडा का होईना पण आईचा गुण अरुणला लागला असावा पहाटे गावाला निघायच्या हुरहुरीत रात्री दुर्लक्षित असं अर्धवट जेवण करून सदा पहाटे चारचा अलाम लावून शांत झोपण्याच्या असा अशांत प्रयत्न करू लागला गावाला जायची अस्वस्थता त्याच्या झोपेचं खोबरं करून गेली या बैचे चा अलाम कधी एकदाचा चार उठून, उठून, उठून घड्याळाकडे पाहिलं चार वाजेपर्यंतची जायची सदाशिवची लगबग पाहण्याजागी होती आणि एकदाचा अलार्म वाजला एरवी आवरायला तास तास लावणारा सदा वीस मिनिटात आवरून आणि बायकोचा झोपाळी निरोप घेऊन बाहेरही पडला तशी आपल्या गावाची ओढ सगळ्यांना हात उंचावून बोलवत असतेच फक्त आपण प्रपंच आणि कामाच्या ढिकाऱ्यातून डोकं वर करून पाहायचं विसरतो कारमध्ये थोडी आपल्या जमाण्याची गाणी लावूयात म्हणत सदू मस्तपैकी आपली आवडती गाणी कारच्या काचा उंचावून मोठमोठ्याने चिरकत गुणगुणत निघाला त्या दिवशी सदाचं मन सर्व जुन्या आठवणीत विरघळून गेलं होतं चार तासाचा एकटेपणा जुन्या आठवणीत कधी संपला ते कळलंच नाही गावचा हिरवागार रस्ता दिसायला लागला तसं त्याचं मनही हिरवगार झालं सलग न थांबता चार तासांच्या प्रवासा सदाने घरासमोर येऊन हँडब्रेक उचलला अंगणात आलेल्या कारजवळ लुडबुडणारी चिल्लर पार्टी सोडता सुभद्र काकी तिचा मुलगा विजय आणि सून तेही तेवढ्याच आतुरतेने सदूची वाट पाहत होती तू तर आम्हाला विसरूनच गेला बाबा फार मोठा झालास असं नेहमीप्रमाणे नावडतीचा खोचक सूर न लावता काकीने त्याला आणि त्याने काकीला घट्ट मिठी मारली चाळीशी उलटलेल्या सदाचा गोड पापा वयाची सत्तरी उलटलेल्या काकीने थरथरत घेतला कसं सुकलो या माझं लेकरू म्हणत सदाच्या चेहऱ्यावरून आपले कापरे हात फिरवत स्वतःच्या डोक्यावर नेऊन मुडपली इतक्या वर्षांनी आलेल्या सदाचा त्या चार पाच दिवसात यथेच्छ पाहुंचार झाला सदा अगदी नव्याने आपलं जुनं आयुष्य जगला गावच्या बोचऱ्या थंडीत उबदार गोधडीत मस्त पाहुडणं आळसावत आरामशीर उठणं अंगणातल्या कोवळ्याकडून निंबाचं दातून तोंडात टाकून बंबातलं पाणी तापूस तोवर दात घासत बसणं विहिरीजवळच्या कठड्यांवर आंघोळ आटपून काकींच्या हातचा सुंठ गुळाचा कडक फक्कड चहा फुरक्या मारत पिणं रात्रीच्या शिळ्या भाकऱ्या तेल तिखट मीठ लोणच्या सोबत चवीन न्याहारी हादडणं शेतात हुंदडून कुठं बोरं तोडून खा कुठं उसाचा चौथा कर कुठं ज्वारी बाजरी हुरडा भाजून खा तर कुठं हरभऱ्याचे घाटे शेकोटीवर भाजून खा सदाची इतकी वर्ष राहून गेलेली खादाडी खव्या मेव्यावर तुटून पडली होती दुपारच्या जेवणात काकींच्या हातची चुलीवरचं झंझणीत रस्सासोबत चुरलेली भाकरी काकीनं आपल्या पुरचुंडीतून चुना कात सोप, सुपारी काढून बनवलेलं नागिलीचं साधं पान त्यानंतर दुपारची झाडाखालची एक मनसोक्त पडी काका मामा मावशा शाळा शिक्षक जुन्या मित्रमंडळीच्या भेटी गाठी संध्याकाळी देवळातलं भजन कीर्तन रात्रीच्या जेवणानंतरच्या भुताटकीच्या गप्पा मारत मारत बाजेवरची शांत झोप त्या चार पाच दिवसात सदाने आपल्या जीवाचे लहानपणी सारखे यथेच्छ लाड पुरवले सदा अगदी नव्याने परत लहान झाला होता त्याला त्याच्या शहरी जीवनाचा पार विसर पडला सदा जिथे ती दिसू शकेन त्या सर्व सार्वजनिक ठिकाणी जाऊन आला होता पण त्याने ना कोण्या मित्राला तिच्याबद्दल सांगितलं ना विचारलं नको त्या वयात नको तिची विचारपूस उगाच कशाला करायची या लाजेखातर सदा शांत राहिला पुढल्या दोन तीन दिवस जत्रा भरली हलगीचा नाद घुमघुमला मोत का कुवा आकाश झुले कुस्त्यांचे फळ लागले पापडी खव्याचे पेढे गुळाच्या रेवड्या लाल गाठी शेव अशा गोडादोड्याच्या फुफुट्यात माखलेल्या पराती भरल्या लाकडी खेळण्या प्लास्टिकच्या भावल्यांच्या रंगीबेरंगी ताडपत्री अच्छादलेली दुकाने सजली आणि एकदाची खडकेश्वराची महापूजा पार पडली सदाची कावरी बावरी नजर सगळीकडे तिला शोधत होती पण ती काय भेटली नाही अखेर निघायचा दिवस उजाडला सदा खडकेश्वराची निरोपाचं दर्शन घेण्यास मंदिरात पोहोचला दर्शन झालं आणि समोर गणेश मंदिराच्या पायरीवर येऊन क्षणभर विसावला परतीची वेळ जशी जवळ येत होती तसं अंतकरणाला जडत्व येऊ लागलं सदा सरलेल्या दिवसांच्या आणि जुनी आठवणींच्या विचारात मग्न झाला सगळे भेटले सगळं काही मनासारखं पार पडलं पण मनात अखेर तिच्या भेटीची रुखरुख राहिली काहीतरी अपूर्ण काहीतरी अर्धवट राहिल्यासारखं झालं तेवढ्यात त्याचा मोबाईल खणखणला नीताचा फोन आला होता बोला बायको किती वाजता निघताय दुपारचं जेवण करून लागलीच अच्छा भेटले का सगळे सदा खरंच सगळे भेटले का या प्रश्नावर परत विचारात गुंकला तेवढ्यात एक चुंचुमीत मुलगी येऊन सदाच्या बाजूला बसली सदाने त्या मुलीला जागा करून देत हलकासा बाजूला सरकला सदाने तिच्याकडे ओझरता कटाक्ष टाकला आणि परत आपल्या मोबाईलवर बोलायला लागला त्या मुलीकडे टाकलेली ती ओझरती नजर त्याला काहीतरी आठवून गेली आणि त्याने तुला परत कॉल करतो म्हणत कॉल बंद केला दोन झुपकेदार वेण्या डोक्यावर पांढरा हेअरबेल्ट अंगात शाळेचा लाल पणच्या रंगाचा चेकचा फ्रॉक तुकतुकीत कांती रेखीव चेहरा बागदार नाक सगळं काही एकदम तिच्यासारखं हे कसं होऊ शकतं आणि त्याला जे अपूर्ण अर्धवट राहिलं होतं त्याचं उत्तर सापडलं सदा शाळेच्या दिवसात हरवला माधवी जी सदाला शाळेत असताना खूप मनापासून आवडायची तिला बघण्यासाठी धडपडणं तिच्या एक भेटीसाठी दिवसभर झुरणं आणि ती दिसताच फुलून जाणं एवढीच काय ती त्याच्या प्रेमाची एक निरागस व्याख्या माधवीलाही सदाचं आपल्या मागे झुरझुरणं जुरु माहीत होतं पण दोघांचं त्या कवळ्या वयातलं हे निर्वाज्य निरागस प्रेम एकमेकांसमोर अव्यक्तच राहिलं आणि सदाने पण तशी कधी हिम्मतच केली नाही ती आपल्याला नकार देईल बोलणं बंद करेल किंवा रागवेल हा विचारच त्याच्या अल्लड मनाला कधी शिवला नाही मुळात या आवडण्याला आकर्षण म्हणतात की प्रेम हेच मुळी सदाला कधी कळलं नाही लग्नानंतर सदाला जेव्हा जेव्हा आपल्या मित्रांकडून पहिलं प्रेम याचा विषय निघायचा त्यावेळेस त्याच्या डोळ्यासमोर फक्त माधवीचाच हसरा चेहरा समोर यायचा आपल्या न कळत्या वयातल्या अल्लड प्रेमाची आत आठवण त्याच्या चेहऱ्यावर एक मंदस्मित देऊन जात त्यावेळेस प्रेम यालाच म्हणतात हे जरी उमजलं असतं तर निदान तिच्यासमोर व्यक्त झालो असतो आणि मनात आज अव्यक्तपणाचं काही शल्य राहिलं नसतं असं त्याला राहून राहून वाटे आपल्या जवळची आणि आपल्याला नेहमी हवी हवीशी वाटणाऱ्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची ग्वाही द्यायची राहून जाणे यासारखी आपल्या जीवाला लागलेली ही खंत कोणती मंदिराची घंटा वाजली आणि सदा भाणावर आला ती मुलगी एका गुलाबसर कागदावर काहीतरी लिहित होती त्या मुलीला तिचे नाव विचारावं म्हणून सदा धडपडू लागला ती तिच्या लिहिण्यात गुंग होती सदा तिच्याकडे निरखून बघू लागला ती लिहित असलेल्या पेपरच्या खाली मोठ्या अक्षरात लव्ह यू मम्मा लिहिलं सदाने तेवढंच काय ते बघितलं आणि शेवटी त्याला बोलायला विषय सापडला आईसाठी लिहितेस का बेटा तिने वर पाहिलं आणि होकारा ती मान डोलावत हो आज व्हॅलेंटाईन डे आहे ना काका अरे वा खूप गोड रेवाळा काय नाव तुझं मयुरा रमेश काळे आणि तू जिच्यासाठी पत्र लिहिते त्या तुझ्या मम्माचं माधवी काळे सदाच्या डोळ्यात एकदम चमक आली त्याने जो निष्कर्ष काढला होता तो अगदी अचूक निघाला त्याला खूप आनंद झाला जुन्या भावना ओथंबून आल्या इतक्या वर्षानंतर माधवी कशी आहे ती काय करते आता कशी दिसत असेल या विचारांचे त्याच्या मनात कुतूहल निर्माण झालं आणि त्याला माधवीला भेटायची तीव्र ओढ लागली अरे तू माधवीची मुलगी अरे वा वाटलंच मला तुला सांगतो तुझी मम्मा आणि मी वर्गमित्र तुमच्या भाषेत काय म्हणतात ते हां क्लासमेट अगदी तुझ्यासारखीच दिसायची तुझी मम्मा आम्ही सगळे खूप मजा करायचो त्यात तुझी मम्मा म्हणजे एकदम खोडकर खूप घोड्या काढायची सदा माधवीबद्दल अखंड बडबडत होता आणि मयुरा सदाच्या गप्पा मन लावून ऐकत होती पण स्वभावाने फार गोड मुलगी मला खूप आवडायची आठवणींच्या एका टप्प्यावर सदाच्या तोंडून अचानक मनातल्या भावना आपसूक बोलत्या झाल्या मला म्हणजे सर्वांनाच आवडायची सगळ्यांना आपलंसं करून टाकलं होतं तिने पण सदाने लगेच आपल्या मनाला आवर घातला आणि वाक्याला सावरलं सदाचे डोळे जरासे पाणावले आणि आईच्या आठवणीत तल्लीन झालेल्या मयुराचाही एकाएकी भावनाचा बांध फुटला आणि तिला एकाएकी हमसून हमसून रडायला आलं ये बाळा बघ तू पण रडलीस ना आमच्या आठवणी आहेतच गोड तुला सांगतो मी पण या आठवणीत गुंततो त्यावेळेस हळूच एकटा गच्चीवर जातो आणि खूप रडून घेतो छान वाटतं मोकळं होऊन छान वाटतं मोकळं होऊन तूही माधवीसारखीच हळवी बघ असो चल आता शांत हो आणि मला तुझ्या मम्माकडे घेऊन चल मला खूप आनंद होईल तिला बघून सदाचे ते बोल ऐकून मयुरा अजूनच हुंदके देऊन मोठमोठ्याने रडू लागले सदा आता कळेना की नेमकं काय झालंय तो मयुराला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला हे घ्या काका मयुराने डोळे पुसत आपल्या आईसाठी लिहिलेली चिठ्ठी सदाच्या हातात दिली अगं हे काय करतेस बेटा ही चिठ्ठी तू तुझ्या मम्मासाठी लिहिलीस ना मग मला का देतेस सदा आवाक होऊन मयुराकडे बघत राहिला काका हा बाप्पा गोड माणसांना इतक्या लवकर आपल्याकडे का बोलवून घेतो ती पाच वर्षांपूर्वीच एका जीवघेण्या आजारामुळे आम्हाला सर्वांना सोडून बाप्पाच्या घरी गेली जर मम्मा आपल्यात असती तर मी तुम्हाला नक्की नेलं असतं सदा सुन्न झाला त्या लहानग्या जीवाच्या तोंडून ते बोल ऐकून तो भांबावून गेला आणि त्याच्या डोळ्यातून नकळत पाणी वाहू लागलं पण ही चिठ्ठी मला स्वतःला सावरत कापऱ्या स्वरात विचारलं काका जातेवेळी मम्माने मला सांगितलं होतं की मला जेव्हा तिची आठवण येईल तेव्हा या देवळात येत जा ती नक्की भेटणार आज तुम्ही मला माझ्या मम्माकडे घेऊन गेलात क्षणभर मी मम्माच्या बालपणात बागडले काही क्षणांसाठी असं वाटलं मम्माच तिचं बालपण माझ्याशी शेअर करते की काय आज मम्मा मला तुमच्या रूपात भेटलीही आणि माझं लेटरही तिच्याकडे पोहोचलं थँक्यू काका तुमच्या गोड आठवणीमुळे मी मम्माला परत जवळून भेटू शकले खूप खूप आनंद झाला आय लव्ह यू मम्मा भारावलेल्या अवस्थेत मयुराने सदाला घट्ट मिठी मारली त्या हळव्या क्षणी सदाने पण तिला आपल्या मायेच्या कुशीत कवटाळलं आणि तिच्या कपाळी आपल्या अश्रूंनी भिजलेल्या ओठांनी एक गोड पापा घेतला एखादी अतिप्रिय व्यक्ती आपल्यातून जाऊनही आपल्या आठवणीत विचारात आचरणात अशा कोणत्या न कोणत्या स्वरूपात जिवंत राहतेच सदा माधवीच्या रूपात मयुराला पाहत होता आणि इकडे मयुराने सदाच्या रूपात आपल्या आईला माधवीला घट्ट कवटाळलं होतं बोजऱ्या आठवणींचा तो विलक्षण हळवा क्षण दोघांना आपल्या आवडत्या आणि अतिप्रिय व्यक्तीचं एक सुखांत मनोमिलन करून गेला